श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. त्यांची लीला खरोखरच खूप अगाध आहे. ज्या भक्ताने स्वामींच्या सेवेचा मार्ग पकडलेला आहे त्यांच्या आयुष्यामध्ये स्वामी चमत्कार हे नक्कीच करत असतात, परंतु हे त्याच लोकांच्या लक्षात येते ज्या लोकांनी स्वामी सेवेचा मार्ग पकडलेला आहे. आणि अशाच एका सुंदर अशा स्वामी भक्त ताईंचा आज मी अनुभव तुमच्या सर्वांबरोबर शेअर करणार आहे. तर त्या ताई या जुन्नर येथील आहेत आणि त्या त्या ताईंच्या आयुष्यामध्ये स्वामींनी खूप सुंदर सुंदर अनुभव दिलेले आहेत. चला तर मग ताईंच्या आयुष्यामध्ये स्वामींनी कोणकोणते अनुभव दिलेले आहेत ऐकूया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
अनुभव शेअर करायचा आहे.
हो, अनुभव शेअर करायचा आहे.
हम्म. नाव सांगायचं का ताई?
कुठून तुम्ही कुठून बोलताय आता?
मी सातारा जिल्ह्यात दहिवडी तालुक्यातून.
हा का?
हम्म.
हम्म. मी जुन्नरमधून बोलते.
हं हं. नाव सांगायचंय का?
हा, नाव सांगितल्यावर सगळीकडे दिसलं का हा अनुभव?
हा, म्हणजे तुमची इच्छा असेल तर सांगा. आता तसा अनुभव शेअर केला की सगळीकडे जाणार ना, प्रत्येकालाच ऐकायला भेटणार. मग तशी सांगायची इच्छा नसेल तर सांगू नका.
असं आहे का? बरं, एक वेळेस राहू दे नाव सांगायचं, तसं काही नाही.
बरं बरं चालेल. किती दिवस झाले स्वामी सेवा लागला करायला?
मी सांग स्वामी सेवेला आता झाले माझे आता दोन दोन वर्ष झाले म्हणजे तशी.
हम्म हम्म. काय काय करता सेवा तुम्ही?
सेवा काय माझे ते ते तीन अध्याय ते सेवेचं.
स्वामी चरित्र सारामृत मध्ये.
अजून हा स्वामी हा स्वामी चरित्राचं ते अध्याय वाचते तीन.
हम्म.
अजून एक माळ जप करायचं.
हम्म हम्म.
आपली ती प्रार्थना असते ती म्हणायची स्वामी स्तवन,
तारक मंत्र. तारक मंत्र.
तारक मंत्र म्हणायचा. आणि अशीच सेवा असते आपली छोटीशी, जास्त काही नाही एवढी, पण अनुभव असे मला भेटत गेलेले आहेत. म्हणजे कसं सांगू का तुम्हाला, मला ते ना आमच्या इथं गणपती बसतोय ना, तिथं मला स्वामींचा फोटो भेटलेला आहे.
हम्म हम्म. हां, हां.
म्हणजे तिथं अशी स्पर्धा होती, मग स्पर्धेमध्ये मला भेटलाय तो फोटो.
हां, हां, हां.
मग ते घरी आणल्यावर मग मी आपली करते अशी पूजा, म्हणजे लगेच नाही करायला लागले मला आता ते भेटलेला पाच सात वर्ष झाली, पण असं ठेवला मी आणून.
हां, हां.
तर मग जास्त म्हणजे आम्ही असं चिकन बिकन खायचं ना, त्याच्यामुळं मग असे माहिती पण नव्हती सेवा एवढी ना.
हां, हां, हां. हां, हां, हां. म्हणजे त्यांची सेवा काय करायची हे माहीत नव्हतं का तुम्हाला?
आणि हा माहिती नव्हतं.
हं. हां, हां.
आणि मग आता दोन अडीच वर्ष झाली, मग आता तेव्हापासून मी मोबाईल मी मोठा घेतला, मग तेव्हा मग व्हिडिओ बघून बघून ना माहिती झालं मला ना मग.
हां, हां, हां.
तेव्हा मग आता मला असे बरेच अनुभव आलेले आहेत. तर त्यातला मी आता कालचा कालच्या गुरुवारचा अनुभव सांगते मी.
बरं, बरं. पहिल्यापासून सांगायचे असेल तर सांगा ना मग.
असं एक
पहिल्यांदा कोणता आला म्हणजे पहिल्यापासून अनुभव तुम्ही म्हटला ना भरपूर अनुभव आलेत.
हां हां हां
मग अ, सुरुवातीपासूनच सांगा ना कोणकोणते अनुभव आले ते?
सुरुवातीपासून म्हणजे सांगते तुम्हाला, म्हणजे मला आहे ना शिर्डीला जायचं होतं ना पायदिंडीने.
हां, हां.
तर आमच्या घरी गाय आहेत, मग आता हे मला पाठवायचे नाहीत ना, ते म्हणायचे कोण नाही इथं गाय धुवायला, मग आता तू कशी काय जाते.
हां. हं, हं.
मग मी असं स्वामींच्या पुढं बसले आणि सांगितलं स्वामींना का मला आहे ना लई इच्छा आहे, म्हणजे मला असे ते पायदिंडीचे ते व्हिडिओ बघितले का मला असं वाटायचं मीच गेले त्या दिंडीमध्ये.
दूध वगैरे काढावं लागत असेल. हां, हां. अरे वाह! <chuckles> हां, हां, हां.
हा आणि मग मी स्वामींपुढं बसले आणि मग ते काय मी दोन दिवस यांना सांगत होते तर ते नाही नाही म्हणायचे. मग ते दुसऱ्या दिवशी ना सकाळचे म्हणले मग जायचंय का तुला, तर म्हणलं हा मला जायचंय आणि मला फार लय आनंद झाला असं मला जायचंय म्हणल्यावर.
हां, हां. अरे म्हणजे ते स्वतःहूनच बोलले तुम्हाला जायचंय का मग?
हा म्हणजे जोडीदार जे येणार आहे दिंडीमधले ना लोक ते त्यांना भेटले एक दोघ जण ना, तर त्यांनी विचारलं तुमचे येणार आहेत का मंडळी म्हणून, तर मग ते म्हणले हा मी बघतो घरी जाऊन विचारून.
हां. हां, हां, हां. हं, हं.
मग ते म्हणले जा.
हां, हां. अरे
मग जा म्हणलं, मग मला लय आनंद झाला. मग मी पटापटा आवरलं, बॅग बिग भरली, गेले मग मी दिंडीला.
हां. हां, हां, हां.
आणि मग तो एक अनुभव असा, आणि दुसरा एक अनुभव आहे ना असा, म्हणजे आमचा मोबाईल हरवला होता बरं का.
हां. हां, हां.
तर तो म्हणजे इथंच मी त्यांच्या जवळ दिला, एक बाईचा फोन आला होता आणि त्यांच्या जवळ दिला ना तो याच्यामध्ये काय फाईल होती, फाईल फाईलमध्ये ठेवला आणि मलाच लक्षात नाही राहिलं.
हं. म्हणजे तुमच्याकडूनच तुमच्याकडूनच राहिला का फाईलमध्ये?
ती फाईल तशीच बंद करू बंद करू हा ते बोलले बोलले आणि ती फाईल मीच बंद केली अशी, माझ्याच लक्षात नाही राहिलं.
हां.
मी म्हणलं तुम्हीच हरवला तो असं मी त्यांना म्हणले.
हां, हां, हां.
आणि मग तो आहे ना शोधा शोधा बरं ते गा बाहेर कुठं गेलेच नाही, घरातल्या घरात मोबाईल शो शोधितोय शोधितोय दिवसभर शोधला.
हां, हां.
आणि मग मला दुसऱ्या दिवशी ना सप्तशृंगीला जायचं होतं.
हां, हां.
मग मी संध्याकाळी ते दूध घालायला गेले आणि मग स्वामी पुढं बसले, मला फार रडायला आली. म्हणलं स्वामी काहीतरी मला वाट दाखवा, अशी रस्ता मार्ग दाखवा मला, मोबाईल सापडू द्या म्हणून.
हां.
ते फार चिंतावून बसले ना, त्यांचा पण मोठा मोबाईल आहे.
हां, हां, हां.
आणि मग चिंतावून बसले ते. मग संध्याकाळी बसले स्वामींपुढं, मग मी त्यांना सांगितलं, मला आहे ना मग टपकन लक्षात आलं, म्हणजे त्यांनीच मला मार्ग दाखवला का कपाटात म्हणून फाईलमध्ये ठेवला म्हणून.
मग तुम्ही कॉल वगैरे लावला नव्हता का?
लावला पण त्याचा आवाजच नव्हता येत.
हां, हां. व्हायब्रेशनवर असेल.
हां, बारीक आवाज आणि येतच नव्हता. बरं मुली आहेत मला चौघी जणी ना, मग मी त्यांना पण फोन लावला, असं असं झालं. तर म्हणले काय घाबरू नको, सांग स्वामींना आणि होय सापडन म्हणले, काहीतरी संध्याकाळपर्यंत सापडन असे म्हणले त्या.
हां. अरे वाह! हां, हां.
हा, मग संध्याकाळी ना मग ते दूध घालून आले, मी बघितला तो मोबाईल, मग फार इतका आनंद झाला ना, स्वामीचे लय लय आभार मानले मी फार.
हां, हां. म्हणजे स्वामींना तुम्ही सांगितलं आणि त्याच वेळेस तुमच्या लक्षात आलं.
सांगितलं. हा, लक्षात आलं माझ्या,
हां, हां. म्हणजे स्वामींनी मार्गच दाखवला तुम्हाला तिथं.
मार्ग दाखवला मला. आणि मग त्याच्यावर आता त्या दिवशी एक मी असा अनुभवच ऐकत होते बरं का एका ताईंचा.
हां, हां.
तर ते म्हणल्या माझ्या घरात स्वामी कसे आले, म्हणजे मी मला माहिती नव्हते, मी मानितही नव्हते अशी, ते दुसऱ्या देवाची काहीतरी सेवा करीत होते. मी करीत होते चपात्या बरं का, आणि चपात्या करताना मोबाईल जवळ ठेवून असे अनुभव ऐकत असते मी स्वयंपाक करताना.
हं, हं. हां. हां, हां.
आणि मग त्या म्हणल्या स्वामी म्हणजे तो फोटो आणला त्यांनी, बरं फोटो आणला, मग पूजा कशी करायची, मग त्यांनी एका टेबलावर ठेवला आणि मग ते माळा बिळा फुलं बिलं व्हायची असं करायची ते.
हं, हं. हां, हां, हां.
आणि मग त्यांना असं माहिती झालं का त्यांना ते हे काय म्हणतात त्यांना पादुका पादुका नाही त्या होत्या बरं का त्यांना.
हां, हां, हां.
आणि मग त्यांना काय ते असं चांदीचं आवरण का काहीतरी असतंय असं ते सांगत होते. माझं दोन्हीकडे पण लक्ष होतं बरं का, चपात्या करीत होते आणि इकडे ऐकत होते.
हां. हां, हां, हां.
आणि मग ते म्हणल्या त्या पादुका आणल्या मी.
हां.
आणि मग नंतरून कोणी म्हणजे त्यांच्या गुरुनी असं सांगितलं असतं का काय का त्या खडावा पण पाहिजेत ना, त्या खडावा अशा या लाकडाच्या असतात ना.
हां, हां, हां. लाकडाचं. हां.
हां, आणि मग असं मी ऐकत ऐकत होते न माझ्या चपातीवर लगेच असं दर्शन दिलं स्वामींनी मला.
हं. अरे बापरे!
हां,
फोटो काढलेत का ताई तुम्ही?
फोटो काढलेत मी आणि दिव्यात पण मी अशी सांगत.
पाठवा म्हणजे पाठवा म्हणजे तुमचा व्हिडिओ बनवताना त्याच्यावर म्हणजे प्रत्येकाला दर्शन पण होईल.
हां हां, पाठवीन ना मी.
हं.
आणि मग दोन फोटो काढलेत मी त्याचे.
हं, हं, हं.
आणि मग असं पूजेला जर बसले का मी मग सांगते स्वामी मला आहे ना दर्शन द्या आता. मग फुलातून दर्शन देतात. एकदा आहे ना असं शंकराचं डमरू दिसलं त्याच्यामध्ये, लय मस्त हा अनुभव येतात मला.
अरे वाह!
हम्म.
खूप सुंदर सुंदरच अनुभव आलेत की हो तुम्हाला.
लय भारी अनुभव. मग फार किती आनंद होतोय असं दर्शन दिलं ना, लय आनंद होतोय मला फार.
अहो आनंद होणारच. ब्रह्मांड नायक आहेत आणि त्यांनी आपल्याला अनुभव देणं म्हणजे ही काही साधी गोष्ट आहे का सांगा बरं?
हा ना, लय भारी अनुभव.
हां हां हां.
आणि एकदा म्हणजे गेल्या वर्षी ना इथं आमच्या शेजारी कॅनल आहे ना, कॅनलच्या शेजारी असं गावाळ पडलेलं होतं.
हं.
मी म्हणलं थोडं टाकलेलं आहे ते जाईन जळून ना.
हां, हां.
आणि शेजारी मोठं सरपण होतं, पुढं एक मोटार होती ना, तर ती म्हणलं कॅबल बिबल आहे पुढं, मग ते जळायला लागलं तर एवढा मोठी हवा सुटली का पार लय मोठा जाळ झाला.
हं, हं. हं, हं.
असा मी मोठमोठ्याने स्वामींचा धावा केला पार आहे ना, पुढं जाईपर्यंत एक झाड होतं, वल्ल झाड होतं, वल्ल्या झाडापाशी जाऊन ती आग थांबली आणि इतकं मी स्वामींचा आभार मानलं पार. आतापर्यंत मला अजून सुद्धा तो अनुभव आठवतोय लई.
अरे वाह! म्हणजे
पार अंगाला काटा येतो माझ्या असं पार खरंच स्वामी लईच पाठीशी आहेत असं म्हणायचं.
हं, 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 हं.
आणि ते ना ते लाकडं वडीत होते दाताळाने, यांच्या डोळ्याला जरा लागलं ना, पण ते थोडक्यामध्ये वाच वाचलं म्हणायचं, डोळ्यात जाण्यापेक्षा तो दाताळ निसाटला, डोळ्याला लागलं, पण तरी मग स्वामींचे आभार मानलं, थोड्यावरून गेलं म्हणजे असं.
हां, हां. हं, हं. हां, हां, हां. म्हणजे जास्त नुकसान नाही झालं म्हणजे.
नाही नाही नुकसान नाही झाले अशी.
हं, हं, हं.
असे माझे अनुभव आहेत. मी आता दोन अडीच वर्षांपासून आहे ना अशी सेवा करायला लागले.
हं.
बरं माझ्या त्या मुलीने एक सांगितला तो व्हिडिओ सांगितला ना, तिचा पण आता तीन वर्षापूर्वी जरा प्रॉब्लेम झाला होता, म्हणजे असं घरी तिच्या आहे ना, त्याच्यामुळं मग मी तिला सांगितलं स्वामींना सांगत जातो अशी, ते करतील निवारण.
हं, हं, हं. हं, हं.
तिथंच झोपायची ती आणि मग संध्याकाळी झोपताना तिला टेन्शन यायचं ना, मी म्हणायची तू त्यांच्याकडं बघ, डोळ्यात डोळे घालून बघ त्यांच्या आणि त्यांना सांगत जा.
हां.
आणि मग सगळं सॉल्व झालं नंतर मग तिचं मग.
अरे वाह! ती पण लागली का सेवा करायला तुमची मुलगी?
हा ती पण सेवा करायला लागली, ती सांगते तिचा अनुभव. मग तेच सांगते ना, आता पंधरा दिवस झाले ना ती गेली होती बरं का, आमच्या इथं स्वामी केंद्र आहे ना, तर स्वामी केंद्र पंधरा मिनटं म्हणली मी, आपला विण्याचा प्रहर असतो ना तिथं, मग तो तिची जावण ती गेली होती.
हां, हां. हो, हो, हो.
तर मग ते म्हणजे पहिली एक तीन वर्षाची मुलगी आहे ना, आता झाली दोन नऊ महिन्याची मुलगी एक झाली तिला, तर ते घेऊन गेली होती.
हां, हां. हं.
आणि मग तीन पंधरा मिनटं विणा घेतला आणि स्वामींच्या डोळ्यात डोळे घालून तारक मंत्र म्हणत राहिली. तर संध्याकाळी झोपली ना ती, तर झोपल्यावर तिला असं त्या
हं, हं. हां, हां. तारक मंत्र का नामस्मरण केलं ताई? मला वाटतंय तिने व्हिडिओ पाठवला होता त्यात नामस्मरण का काहीतरी म्हटले होते.
नाही नामस्मरण नाही, स्वप्न पडलं म्हणली मला.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हा मग म्हणली संध्याकाळी मला असं आहे ना स्वप्नात दर्शन दिलं स्वामींनी म्हणली. आणि तिची जाव आहे ना, जावला म्हणती म्हणजे आशा नाव आहे तिचं, तर ती म्हणते आशा ते बघ स्वामी कसे हसतात बघ ना स्वामी.
अरे वाह! म्हणजे तिनं ना ते नाम तारक मंत्र म्हणत होती ना वीणा घेऊन, ती अगदी स्वामींची एकरूप होऊन गेली होती हो.
हा आणि ती
त्यामुळे स्वामी तिच्यावर प्रसन्न झाले आणि दर्शन दिलं तिला.
एक हा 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 असंच झालं असंच.
तर असे अनुभव आहेत मग.
मनापासून मनापासून म्हणजे एखाद्यानं भरपूर सेवा करावी असं नसतं. फक्त थोडी का होईना पण केली ना, पण ती मनापासून केली की स्वामींना ते स्वीकार असतं ना, स्वामी लगेचच प्रसन्न होत असतात.
हां हां तेच ना. मग ती आता ती इकडे आलती ना माझ्याकडे त्या दिवशी, म्हणजे बुधवारी आलती, तर मी तिला म्हणलं अगं मला आहे ना अनुभव शेअर करायचा आहे, पण काय करायला लागेल मग. मग म्हणली सांगायचं ना त्याच्या, म्हणलं नंबर येतोय पण मला आहे ना अशी भीती वाटते कुठं जातो का काय तो फोन काय बोलतात का पुढून, असं मला वाटलं.
नाही कोणी काही नाही म्हणत.
म्हणली काय नाही काय नाही म्हणली. मग तिने तिचा शेअर केला ना, मग व्हिडिओ केला तिने, पण तो पूर्ण नाही झाला.
हां, तो नाही म्हणजे फक्त ऐक ऐकला मी, पण तो गॅलरीत काय म्हणजे ऑडिओ क्लिपमध्ये आलाच नाही ना, मग तो व्हिडिओ बनलाच नाही. म्हणून मी मेसेज केला होता की कॉल करा, मग रेकॉर्डिंग करून मी पुन्हा व्हिडिओ बनवेन.
हा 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 आता हे मला ऐकायला भेटेल ना हा अनुभव?
हो हो, आपल्या चॅनलवर उद्या सकाळी सोडणारच हा व्हिडिओ मी.
हा बरं बरं.
हम्म, चालेल. खूप सुंदर अनुभव होते ताई.
नाव सांगू माझं?
हा, सांगा सांगायचं असेल तर. आपण काय कोणाला म्हणजे तुम्ही काय कोणाला काय बोलला नाही, कोणाला काय दुःख होण्यासारखं काहीच नाही ना. स्वामींचा चमत्कार तुमच्या आयुष्यात झालेला आहे ते तुम्ही सांगितलेलं.
नाही नाही.
सांगा नाव सांगायचं असेल तर.
म्हणजे गाव गाव पण सांगायचं का नुसतं नाव सांगलं तर सांगितलं चालतं?
चालतं चालतं, काही नुसतं गाव सांगितलं तरी चालतं, नाव सांगितलं तरी चालतं.
बरं, बोरी गाव आहे आमचं जुन्नर तालुक्यात, आणि शालिनी कोरडे नाव आहे माझं.
शालिनी कोरडे.
होय.
हम्म हम्म हम्म. खूप सुंदर सुंदर. बघा दोन वर्षात तुम्ही एवढी म्हणजे जशी जमेल त्या पद्धतीने सेवा केली तरी सुद्धा स्वामींनी बघा चमत्कार केले का नाही. असंच असतं.
हा लय भारी.
आपण जेव्हा भक्ती करतो ना की स्वामींची भक्ती केलेली वाया जात नाही. त्यामुळे आपल्यामुळे आता तुम्ही हा अनुभव सांगितला तर आता तुमची सेवा एखाद्याने बाबा ऐकली किंवा एखाद्याने तुमचा अनुभव ऐकला तर म्हणणार या ताईंनी अगदी थोडीशीच सेवा केली तरी सुद्धा त्यांना अनुभव आला, मग मला का नाही येणार. म्हणून जर एखादा व्यक्ती किंवा एखादी ताई स्वामींच्या सेवेमध्ये आले तर तुमच्यामुळे ती स्वामींच्या सेवेमध्ये येते. मग तुमच्याकडून अजून एक स्वामी सेवा करी घडत असते.
हा वा वाढत असतो ना, म्हणजे मग तेवढं पुण्य आपल्याला भेटतं ना.
हा हो ना हो ना. म्हणून आपल्याला आलेला लहान असो मोठा असो पण स्वामींनी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांनी आपल्याला अनुभव दिलेला आहे.
हम्म.
म्हणजे ही काही साधी गोष्ट नाही ताई. ते संपूर्ण ब्रह्मांड चालवतात, त्यात आपली निवड झाली.
हा
त्या
हा अजून अजून एक सांगते बरं का अनुभव, म्हणजे माझी ती मुलगी होती ना, म्हणजे आम्ही दोघी जणी सोबत जसं काही असं आमच्या माझ्या माहेरचं नाव गावाचं नाव राजुरी आहे ना, मग तिकडं मारुतीचं मंदिर आहे असं, आणि मारुतीच्या मंदिरापाशी तिथून अशी हे चालली पालखी चालली जशी काय अशी, तर त्याच्यात म्हणजे स्वामीच बसलेले, पण मला असं स्वामी नाव आठवणी, मी तिला म्हणते असं एवढं उंच माणूस कोणी असतो का गं राणी?
हं. हां हां. हां, हां.
राणी ना सारिका नाव आहे पण आपलं आवडीनं राणी म्हणतो तिला.
हां, हां. हां, हां.
तर एवढा उंच माणूस असतो का गं?
हं.
तर ती म्हणते हा असं नाही बी असं, म्हणजे ते काही म्हणजे माझ्या बोलण्याकडे तिचं असं लक्ष नाही, पण मी तिला असे विचारते बरं का.
हां, हां.
आणि ती पालखी थोडी पुढे गेली आणि मग तिच्या तिच्यासोबत म्हणजे असं दोघं जण जसे ते नवरा बायको एवढी उंचच्या उंच म्हणजे स्वामी आणि स्वामी आई त्याच्यात नाही का, असे दोघं पण होते.
हं. हां. हां, हां, हां.
आणि मारुतीच्या मंदिरात जाऊन पूजेला बसले ते असे. आणि मग सकाळी उठल्यावर माझ्या लक्षात आलं का स्वामींनी दर्शन दिलं स्वप्नात आपल्याला.
हां, हां. हम्म. स्वामींची पालखी. मग आता स्वामींचं शरीर धिप्पाड आहे ना, मोठं म्हणजे शरीर, पाय वगैरे त्यांचे.
लई हा लई दिपाळ्यान मी ना सेवा करताना ना आपलं ते वाचिते ना तीन अध्याय, तर मग लास्टला त्यां त्यांना आठवूनच अशी अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज की अशी म्हणते ना, मग माझ्या ते लक्षात राहतं सारखं, ते असं उभे उभं अशी मूर्त सारखी डोळ्यासमोर दिसत राहते.
हां. हां, हां. हां, हां, हां. हां, हां. म्हणजे तुम्ही त्यांना स्मरणच करता, समोरच उभे असल्यागत म्हणजे त्यांना म्हणत असता ना?
हा म्हणत असते.
हां, त्याच्यामुळेच त्यांनी तुम्हाला आहे ह्या शरीराचं पूर्ण म्हणजे त्यांचा देह केवढा आहे त्याचं दर्शन तुम्हाला दिलं ताई.
हा पूर्ण दिलं पूर्ण दिलं फार लई मला इतकी आनंद झाला फार असं सकाळचा असं स्वप्न पडलं मला, म्हणजे दर्शन दिलं त्याने.
हां. अरे वा, खूप छान आहे ना. खूप म्हणजे साक्षात श्री स्वामी समर्थ स्वप्नात येणं पण साधी गोष्ट आहे का सांगा बरं.
हा तेच ना.
खूप खूप स्वामी सेवेकरी असे आहेत की त्यांच्या अजून स्वामी समर्थ स्वप्नात आले नाहीत. बाकीचे सेवेकरी येतात, केंद्रे दादा, प्रदीप दादांच्या रूपामध्ये किंवा माऊलींच्या रूपामध्ये येऊन दर्शन देऊन जातात, पण साक्षात स्वामी अजून आले नाहीत.
हम्म.
खूप सेवेकरी असे आहेत.
हम्म. नाही मग असंच दर्शन दिलं मला ते. मग मी ते माझ्या मुलीला सांगत असते ना, ती आहे ना म्हणजे असं स्वामी सेवेत, मग तिला सांगत असते, मग ती ऐकते, मग लई छान आहे म्हणते असं.
हां. हां, हां, हां. हां, हां, हां. आणि छानच आहे ना ते. आणि आता पण तुम्हाला अनुभव आले ना पुन्हा अजून की आपल्या चॅनलवर शेअर करा.
हम्म. हा करीन ना.
हां.
मग या स्वामींना रोज सांगत असते, यांचा जरा स्वभाव जरा तापड आहे ना थोडा, तर मग सा सांगत असते, तर मग ते पण आता शांत झाले, तर ते पण थोडे थोडे म्हणजे स्वामी सेवेला आहेतच म्हणायचे.
हां, हां, हां. ज्यांच्याकडून स्वामी सेवा करून घ्यायची आहे ना ते त्यांच्याकडून करूनच घेतात ताई.
हम्म. हा मग ते दूध घालून आले का बराच वेळ तिथं बसत्यात, मग आपलं नामस्मरण असतं त्यांचे पण.
हां, हां, हां. स्वामींना सांगायचं की त्यांना सेवेमध्ये घ्या तुमच्या, त्यांच्याकडून पण सेवा घडू द्या तुमची.
हा सांगते मी मी सांगते असं रोज सांगते ना त्यांना.
हं, हं, हं. खूप सुंदर सुंदर ताई अनुभव होते, मी शेअर.
हा लय भारी.
हां.
हा चालेल चालेल.
चला, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच बघा, स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर असे अद्भुत चमत्कार आयुष्यामध्ये घडत असतात आणि स्वामी आपल्या भक्तांना नेहमी पावलोपावली मदत करत असतात. जर तुम्ही दररोज आपल्या चॅनलवरचे अनुभव जर ऐकत असाल तर तुम्हाला प्रत्येक अनुभवातून स्वामींची लीला, स्वामींचे चमत्कार, स्वामी कसे अनुभव देतात, स्वामी चमत्कार भक्तांच्या आयुष्यामध्ये कशा प्रकारे करत असतात हे तुम्हाला प्रत्येक अनुभवातून खूप काही शिकायला देखील भेटत असते. खरोखरच या ताईंचा खूप सुंदर असा अनुभव होता. तुम्हा सर्वांना खरोखरच हा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगायचा आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही. जर तुम्हाला देखील स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर मी इथे नंबर दिलेला आहे. या नंबरवरती तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव लहान असो किंवा मोठा असो तर तो अनुभव तुम्ही नक्की शेअर करायचा आहे. जेव्हा तुम्हाला आलेला एक अनुभव तुम्ही शेअर करता तेव्हा स्वामी तुम्हाला अजून सुंदर सुंदर अनुभव तर देतातच. त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकून एखादा व्यक्ती जर स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव तुम्ही नक्की शेअर करायचा आहे, कारण ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांनी तुम्हाला अनुभव दिलेला आहे. आता पुढील कार्य तुमचे आहे. आणि आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलचं एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. प्रत्येकावर स्वामींची कृपा ही झालीच पाहिजे आणि त्यासाठी तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करत राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.